मुंबईत Congress चा एकला चलो रेचा नारा, रमेश चेन्निथलांची घोषणा. मुंबई अध्यक्ष वर्षा गायकवाडांनी स्वतंत्र पालिका निवडणूक लढवणार असल्याचा निर्णय घेतल्याची चेन्निथलांची माहिती. पालिका निवडणुकीत महाविकास आघाडी किंवा इतर कोणाही सोबत न जाण्याचा Congress चा निर्णय. बीएमसी स्वबळावर लढावी असं आम्ही पक्षश्रेष्ठींकडे मांडलं. काही पक्षांची भाषा, वर्तणूक आमच्या संस्कृतीला साजेशी नाही, त्यामुळे पक्षात हुकुमशाही पाळणाऱ्यांसोबत जाऊ शकत नाही, वर्षा गायकवाड यांची प्रतिक्रिया. प्रत्येकाचा विचार करण्याचा, मांडण्याची पद्धत असते, सगळीकडे समन्वयाचा विचार आहे, ठाकरे सेनेच्या नेत्या किशोरी पेडणेकरांची प्रतिक्रिया. विजयाचे ढोल बिहारमध्ये वाजले, कानठळ्या मात्र मुंबईत बसल्या, सामना अग्रलेखावर भाजपचे माध्यम प्रमुख नवनाथ बन यांची प्रतिक्रिया. बिहार तो झाकी है, मुंबई अभी बाकी है, महाराष्ट्रातही जनता धडा शिकवायला सज्ज, नवनाथ बन यांचा टोला. युती आघाडी कोणाशी करायची याचा स्थानिक पातळीवर निर्णय घ्या, स्थानिक पातळीवर कोणाशीही युती करण्यास शरद पवारांकडून स्थानिक नेत्यांना मोकळीक. बीडच्या अंबेजोगाईमध्ये दोन्ही राष्ट्रवादींची स्थानिक पातळीवर एकत्र येत आघाडी. सलग सात वेळेला नगरपरिषद ताब्यात घेणारे आणि आता राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष असलेले राजकिशोर modi हे नगराध्यक्ष पदासाठी निवडणुकीच्या रिंगणात. एकनाथ खडसे यांचे कट्टर समर्थक शकील जनाब यांचा शेकडो कार्यकर्त्यांसह शिंदे सेनेत प्रवेश. आमदार चंद्रकांत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये पक्षप्रवेश. बीड नगरपरिषदेसाठी नगराध्यक्ष पदासाठी पाच तर नगरसेवक पदासाठी केवळ एकतीस उमेदवारी अर्ज दाखल. पुढील तीन दिवसात अकरा ते तीन वाजेपर्यंत ऑनलाईन आणि ऑफलाईन उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी प्रमुख नेते आणि मुंबई अध्यक्ष उपाध्यक्षांची बैठक बोलावली. बैठकीमध्ये वोट चोरीच्या मुद्द्याला धरून बिहार निवडणूक आणि नंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या निवडणुकांसंदर्भात चर्चा. शरद पवार उद्या सोलापूरच्या दौऱ्यावर. माजी महापौर U N Beria यांच्या गौरव ग्रंथाचं पवारांच्या हस्ते प्रकाशन, तर सोलापूर शहराध्यक्ष महेश गादेकर यांच्या मुलीच्या यांच्या मुलाच्या विवाह सोहळ्याला देखील शरद पवार उपस्थित राहणार. भाजपची भंडाऱ्यात नगरपालिका निवडणुकीसाठी एकला चलोरेची भूमिका. भाजपकडून भंडारा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार म्हणून मधुरा मदनकर यांना घोषित. भाजपचे निवडणूक प्रचार प्रमुख म्हणून आमदार परिणय फुके यांच्यावर जबाबदारी. भंडाऱ्यात ठाकरेंची शिवसेना स्वबळावर लढण्याच्या तयारीत. अन्य पक्षांचं सहकार्य मिळालं नाही तर स्वबळावर लढण्याची तयारी, ठाकरेंच्या शिवसेनेचे भंडारा संपर्क प्रमुख प्रदीप खोपडे यांची माहिती.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत ओबीसींना कमी आरक्षण मिळाल्याचा राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा दावा. निवडणूक आयोगानं याचा फेरविचार करावा, अन्यथा ओबीसी महासंघ न्यायालयात जाईल, बबनराव तायवाडे यांची माहिती. धाराशिवमध्ये महाविकास आघाडीचा नगराध्यक्ष पदाचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती. धाराशिव कळंब मुरुम नगर परिषदेमध्ये अध्यक्षपदाचा उमेदवार ठाकरे सेनेचा असल्याची माहिती, तर तुळजापूर आणि नळदुर्ग नगर परिषद Congress कडे. धाराशिवच्या भूमपरांड्यात महायुती म्हणूनच लढणार, कोणताही वाद नाही. शिवसेनेचे निरीक्षक राजन साळवी यांना विश्वास, दोन दिवसात चित्र स्पष्ट होईल, राजन साळवींची माहिती. सध्या भूमपरांड्यात शिवसेनेचे तानाजी सावंत विरुद्ध सर्वपक्षीय असं चित्र दिसतंय. बुलढाण्यामध्ये महायुती होईल असं काही वाटत नाही, आमदार संजय गायकवाड यांचं सूचक विधान. बुलढाण्यात महायुतीची शक्यता धूसर, दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये मात्र एकी. बुलढाण्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत Congress आणि वंचितची युती जाहीर. महाविकास आघाडी कायम ठेवत Congress आणि वंचितची युती. पूर्व विदर्भातील छप्पन्न नगरपंचायत नगरपरिषदांच्या निवडणुकीसाठी शिवसेनेनं तेराशे एबी फॉर्म्स दिले, त्यामुळे भाजपची वाट न पाहता शिवसेना विदर्भात स्वबळाच्या तयारीत असल्याच्या चर्चा. नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत युती होणार का नाही याच्या बाबतीत संभ्रम कायम. अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून तेरापैकी पाच नगराध्यक्षांची घोषणा, तर भाजपनं प्रस्ताव दिला तर विचार करू, आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांचं वक्तव्य. यवतमाळ नगरपालिका निवडणूक महाविकास आघाडीत लढणार, नगराध्यक्षपदाचा उमेदवार Congress चा राहील, तर Congress च्या उमेदवाराला तिन्ही पक्षांचा पाठिंबा. मंत्री भरत गोगावले यांनी श्रीफळ वाढवून महाड नगरपालिका प्रचाराचा शुभारंभ केला. वेगळ्या पक्षात जाऊन ज्यांना विजयाची खात्री आहे त्यांना जनता दाखवून देईल, गोगावले यांचा स्नेहल जगताप यांना इशारा. केंद्रात आणि राज्यात महायुती आहे पण महाडमध्ये नाही, मंत्री भरत गोगावले यांनी खंत व्यक्त केली. गोगावलेंकडून महाड नगरपालिका निवडणुकीमध्ये विजयाचा विश्वास. सावंतवाडी नगर परिषदेत नगराध्यक्षासाठी शिंदे शिवसेनेकडून महिला जिल्हाप्रमुख नीता सावंत कविटकर यांना उमेदवारी जाहीर, तर युती झाल्यास काही अर्ज मागे घ्यावे लागतील याची कल्पना उमेदवारांना दिल्याचे केसरकरांचे स्पष्ट संकेत. भंडारा नगराध्यक्षपदासाठी Congress आणि भाजपच्या उमेदवारांची घोषणा. Congress कडून जयश्री बोरकर यांच्या नावाची तर भाजपकडून नगराध्यक्षपदासाठी मधुरा मदनकर यांच्या नावाची घोषणा. छत्रपती संभाजीनगरमध्ये भाजप युवा मोर्चाच्या जिल्हा उपाध्यक्षाचा मृतदेह आढळला. गंगापूरमधील घटना, मृत्यूचं कारण अस्पष्ट. गणेश टेमकर असं जिल्हा उपाध्यक्षाचं नाव.
ABP MAJHA, उघडा डोळे, बघा नीट.